संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं. जरांगेंच्या हत्येच्या कटात नाव आल्याने पुन्हा राजकीय तोटा झाला आणि आता तर थेट राहतं शहर परळी इथली नगरपालिकाच हातातून गेल्याचं चिन्ह दिसतंय. जरांगेंनी केलेले आरोप कमी म्हणून काय, म्हणून शरद पवारांनी आपले पत्ते उघडले आणि मुंडेंना तिसरा धक्का बसला. 20 वर्षसोबत काम केलेला मुंडे यांचा सहकारी दीपक देशमुख यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. ते धनंजय मुंडे गटाचे परळीतील माजी नगराध्यक्ष आहेत. परळीतला विश्वासातला माणूस फुटल्याने धनंजय मुंडे यांना मोठा राजकीय तोटा झालाय. पण हे त्यांच्या स्वतःच्या शहरातील राजकारण कसं पलटलं हे जरा सविस्तर पाहू. दीपक देशमुख हे 20 वर्षांपासून मुंडे घराण्यासोबतच आहेत. स्थानिक राजकारणातील एक प्रभावशाली नेते म्हणून त्यांची ओळख आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या काळात देशमुखांनी नगर परिषदेसाठी उमेदवारी मागितली होती, पण ती नाकारण्यात आली. त्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यानंतर धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांच्यापासून वेगळे झाल्यानंतर देशमुखांनी त्यांच्यासोबत जाणं पसंत केलं. पुढे परळी नगर परिषदेवर देशमुख हे नगराध्यक्ष झाले. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत त्यांनी पंकजा मुंडे तर विधानसभेला धनंजय मुंडे यांचं काम केलं होतं. पण अलीकडच्या काळात धनंजय मुंडे यांचे सर्व कामं हे वाल्मिक कराडच पाहत होते. त्यामुळे नगराध्यक्ष म्हणून आम्हाला धनंजय मुंडे यांनी काम करू दिलं नाही. आतापर्यंत जेवढी करोडो रुपयांची टेंडर काढली या सगळ्या फाईल नगर परिषदेतून गायब आहेत, असा आरोप देशमुख यांचा आहे. त्यामुळे देशमुख यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीची वाट धरली आहे. यामागचं दुसरं कारण म्हणजे दीपक देशमुख हे परळी नगर परिषदेसाठी इच्छुक आहेत. सध्या परळीची जागा ही ओबीसी महिलांसाठी सुटली आहे. त्यामुळे आपल्याला तर संधी नाहीच, पण आपल्या पत्नीलाही मुंडे संधी देणार नाहीत याचा अंदाज देशमुख यांना आला होता. ही सगळी गणितं देशमुख यांनी लक्षात घेऊन नगराध्यक्ष पदासाठी आपल्या पत्नीची 1.5 महिन्यांपूर्वी उमेदवारी जाहीर केली. त्यांनी प्रचारही सुरू केला आणि आज खासदार बजरंग सोनवणे यांच्या नेतृत्वात मुंबईत देशमुख यांनी आपल्या समर्थकांसोबत हाती तुतारी घेतली. तुतारी हाती घेतल्यानंतर देशमुख यांच्या पत्नीची उमेदवारी कायम राहणार आहे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परळीत sharad pawar यांच्याकडेही नगराध्यक्ष पदासाठी स्टार चेहरा नव्हता. त्यामुळे देशमुख यांना पक्षात घेऊन पवारांनी एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचं बोललं जातंय. या सगळ्या घडामोडींमुळे धनंजय मुंडे यांना मोठा धक्का बसलाय. संतोष देशमुख, मनोज जरांगे आणि आता दीपक देशमुख यांच्यामुळेही मुंडेंची कोंडी झाली आहे. या काळात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोघे स्थानिक निवडणुकीत एकत्र येणार असल्याच्या चर्चा आहेत, पण दोघांच्याही कार्यपद्धती या वेगवेगळ्या आहेत. मधल्या काळात म्हणजे 2019च्या पराभवानंतर पंकजा मुंडे या काहीशा बॅकफुटवर गेल्या होत्या. पण संतोष देशमुख प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि इकडे मंत्री म्हणून पंकजा मुंडे यांना मोठा स्पेस मिळाला. हा स्पेस कॅच करण्यासाठी पंकजाताईंनी पुन्हा आपलं वलय तयार करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांनी जर धनंजय मुंडे यांना साथ दिलीच तर धनंजय मुंडे यांच्यावर होणाऱ्या आरोपांना पंकजा मुंडे यांचं समर्थन आहे असा मेसेज लोकांमध्ये जाईल अशी भीती व्यक्त केली जाते. कारण धनंजय मुंडे यांच्यावर होणाऱ्या आरोपांना राष्ट्रवादी पक्ष देखील उघडपणे पाठिंबा देताना पाहायला मिळत नाही.
दोघेही मुंडे बहीण भाऊ स्वतंत्र लढून सत्ता स्थापन करतावेळी एकत्र येऊ शकतात असं अभ्यासकांचं मत आहे. जर असं झालंच तर आता धनंजय मुंडे हे नगराध्यक्षपदासाठी नेमका कुणाचा चेहरा समोर करणार आहेत? होणारे आरोप आणि येणाऱ्या अडचणी यांना ते कसं सामोरे जातात हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, परळीची जनता धनंजय मुंडे यांना साथ देईल का की विरोधात जाईल, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.